तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, कृपावंत.
श्री आनंदराव गोविंद उर्फ अण्णाजी गोविंदरावजी शेंडे यांना समाज गौरव पुरस्काराने बावणे कुणबी समाज मंडळ अमरावतीच्या वतीने व धामणगाव तालुका संयुक्तच्या वतीने आज त्यांना समाज गौरव पुरस्काराने गौरवण्यात येत आहे.
संत कृपा.
मी सर्व सभागृहातील पाहुण्यांना विनंती करतो की त्यांनी टाळ्यांनी त्यांचं स्वागत करावं.
तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप.
मी नंतर प्रवीण भाऊ बांते, धामणगाव तालुका कार्यकारिणीचे अध्यक्ष श्री अनिलरावजी गोडबोले, मी सर्व तालुका अध्यक्षांना विनंती करतो की त्यांनी सुद्धा मंचावर यावं. मी मंचावरील सर्व पाहुण्यांच्या वतीनं त्यांना पुरस्कार प्रदान करावा.
तुम्हा
श्री प्रवीणरावजी बांते, अनिलरावजी गोडबोले.
अवतार तुम्हा धराया काल, उद्धराया जन जड जीव, उद्धराया जन जड जीव, उद्धराया जन, उद्धराया जन जड जीव. तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप, तुम्ही संत माय बाप.
यानंतर बावणे कुणबी समाज मंडळाचे संचालक श्री अरविंदजी जगनाडे सर यांना विनंती करतो की त्यांचं मानपत्राचे वाचन करावे.
भारतीय बावणे कुणबी समाज कृषक समाज मंडळ अमरावती गौरवपत्र समाजभूषण श्रीमान अण्णाजी शेंडे यांच्या गौरवपत्राचं वाचन करीत आहे. समाजभूषण श्री अण्णाजी शेंडे, आदरणीय श्री अण्णाजी शेंडे, सप्रेम नमस्कार. वय वर्ष 84 असलेले व प्रसिद्धीपासून दूर असलेले एक सेवाभावी व्यक्तिमत्व, आपले मूळ गाव हिंगणगाव कासारखेड. वयाच्या 29व्या वर्षी आपण सरपंच पद भूषविले. आपण सामाजिक कार्यासाठी सदैव तत्पर राहून समाजाच्या कल्याणासाठी व उन्नतीसाठी नित्य कार्यरत असता. समाजाच्या कोणत्याही कार्यप्रसंगी उपस्थित राहून आपण सहकार्य करीत आहात. आज बावणे कुणबी समाजाच्या कोणत्याही कार्यप्रसंगी उपस्थित राहून आपण सहकार्य करीत आहात. आज बावणे कुणबी समाज मंडळाने आपल्या कार्याची दखल घेतली आहे, कारण तुमच्या श्रमास प्रतिष्ठा मिळो, सकाळांचे लक्ष तुमच्याकडे वळो, मानवतेचे तेज झळझळो, समाजा माझी या योगे.
आज आपणास समाजभूषण पुरस्कार देताना अत्यंत आनंद होत आहे की कोणत्याही प्रकारचा बडेजाव दिखावा न करता आपण अविरत कार्य करीत आहात. आपण समाजातील युवकांना शिक्षणासाठी प्रोत्साहन दिले व व्यसनापासून दूर राहण्यासाठी जनजागृती केली. सेवा शब्दाविन बोलकी, सर्व लोका करुणी सुखी, त्यांचे हृदय सहज जिंकी, आत्मीयता वाढवी. आपल्या सेवाभावी व्यक्तिमत्वास कोटी कोटी प्रणाम. शुभेच्छुक विष्णुपंत कांदे अध्यक्ष, रितेश भाऊ बोंद्रे सचिव, शरदराव सारे उपाध्यक्ष, लोकेश भाऊ मते सहसचिव व समस्त संचालक मंडळ, बावणे कुणबी समाज मंडळ, अमरावती. धन्यवाद.